एक प्रश्न आहे तुझ्या मनात, मी चांगला आहे, कोणाचं वाईट करत नाही, मग माझ्याच आयुष्यात संकटं का येतात? तुला वाटतं ना, चुकीचे लोक सुखात आहेत आणि योग्य लोकच रडत आहेत. आज मी तुला खरं कारण सांगणार आहे. ऐकशील का माझं उत्तर? बाळा, डोळे पूस आधी. तू रडतोयस कारण तुला वाटतंय देव आंधळा आहे. पण देव आंधळा नसतो, तो फक्त तुझ्या वेळेची वाट पाहत असतो. तू म्हणतोस, स्वामी, मी तर मुंगीलाही त्रास दिला नाही, मग माझ्याच नशिबात हा वनवास का? अरे वेड्या, वनवास रामचंद्रांनाही चुकला नाही, मग तू का घाबरतोस? तुझा हा संघर्ष म्हणजे तू संपल्याची निशाणी नाही, तर तू नवीन रूपाने जन्म घेणार आहेस याची नांदी आहे. बाळा, मी कधीच कमकुवत माणसाला मोठी जबाबदारी देत नाही. ज्याच्यात सहनशक्ती आहे, ज्याच्यात प्रामाणिकपणा आहे, त्यालाच मी कठीण मार्ग देतो. कारण जो अडचणी सहन करू शकतो तोच पुढे मोठं काहीतरी सांभाळू शकतो. सगळ्यांना सारखं आयुष्य दिलं असतं तर कोण मजबूत आणि कोण कमजोर हे कसं कळलं असतं? तुला वाटतंय तुझ्यावर अन्याय होतोय? मी तुला घडवतोय. सोनार सोन्याला आगीत टाकतो तेव्हा त्याला सोन्याचा राग नसतो, तर त्याला त्यातून अलंकार बनवायचा असतो. तुझ्या आयुष्यातले हे चटके म्हणजे तुला मौल्यवान बनवण्याची माझी प्रक्रिया आहे. तू आज ज्या संकटात उभा आहेस त्यातून तू तुटणार नाहीस, तर अधिक घट्ट होऊन बाहेर पडशील. तुला वाटतं काही लोक खूप सुखात आहेत, पण बाळा, बाहेरचं हसू म्हणजे आतली शांती नसते. काही लोकांना मी लगेच देतो, कारण त्यांच्याकडे पुढे सांभाळायची ताकद नसते. आणि काही लोकांना उशीर करतो, कारण त्यांना ते देणार आहे जे टिकणार आहे. माझ्या दरबारात उशीर होतो, पण अन्याय कधीच नाही. ज्यांनी तुला त्रास दिला, ज्यांनी तुला फसवले, त्यांचे हिशोब माझ्याकडे मांडलेले आहेत. तू त्यांचं वाईट चिंतू नकोस, कारण त्यांचं फळ त्यांना मिळणारच आहे. तू फक्त तुझ्या कर्माची दोरी माझ्या हातात दे. वाईट अनुभव तुला तोडण्यासाठी नाही, तर घडवण्यासाठी येतात. जर तू फसवणूक अनुभवली नसतीस तर तुला खरं प्रेम कळलं नसतं. जर तू अपयश अनुभवलं नसतंस तर यशाची किंमत कळली नसती. तुझ्यासाठी जे मी ठरवलंय ते फक्त तुझ्या कल्पनेपेक्षा मोठं आहे. पण त्या उंचीवर पोहोचण्यासाठी आधी तुला मजबूत बनवणं गरजेचं आहे. आज तुला वाटतं तू हरतोयस, पण खरं सांगतो, तू तयार होतोयस. थोडा अजून संयम ठेव. आज तू ज्या वेदना सहन करतोयस त्याच उद्या तुझी ओळख बनतील. जग म्हणेल याने खूप काही सहन केलंय, म्हणूनच आज हा इथे पोहोचला आहे. तू एकटा नाहीस बाळा, मी तुझ्यासोबत चालतोय. खूप रडलास ना आतापर्यंत? आता तुझे डोळे पुसून टाक, कारण तुझ्या घराचे दरवाजे उघड. तुझ्या घरात आता लक्ष्मी पाणी भरणार आहे. हे माझे शब्द आहेत आणि स्वामींचे शब्द कधीच खोटे ठरत नाहीत. जय जय.